मिरज मतदारसंघातील चार मंडल अध्यक्षपदाची निवड जाहीर संघटन पर्व अंतर्गत भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा महसूल मंत्री आमदार चंद्रशेखर बावनकुळे व कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार तसेच माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज विधानसभा मतदारसंघातील चार मंडलांच्या अध्यक्षपदाची निवडणूक आज रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात एकमताने व खेळीमेळीत संपन्न झाली यावेळी मिरज शहर पूर्व मंडळाध्यक्ष चैतन्य विलास भोकरे मिरज शहर पश्चिम मंडळाध्यक्ष सौ अनिता अनिल हरगे मिरज ग्रामीण दक्षिण अभिजित गौराजे मिरज ग्रामीण उत्तर मयूर वि विजय नायकवाडे यांची चार मंडल अध्यक्षपदावर निवड झाल्याबद्दल जिल्हाध्यक्ष डंग युवा नेते सुशांतदा खाडिये विधानसभा निवडणूक प्रमुख काकासू धामणे जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे माजी नगरसेवक पांडुरंग कोरे ग्रामीण जिल्हा सरचिटणीस धनंजय कुलकर्णी यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून माजी नगरसेविका सौ भारतीताई दिगडे जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील बाबासाहेब आळतेकर विशाल पवार यांनी काम पाहिले या निवडीनंतर सर्व नूतन मंडळ अध्यक्षांचा जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग व युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या मिरज विधानसभा मतदारसंघातील नऊशे एकवीस सक्रिय सदस्य नोंदणी लक्ष असताना नऊशे सत्तावीस सक्रिय सदस्य नोंदणी करून मिरज विधानसभा मतदारसंघाने पश्चिम महाराष्ट्रात अव्वल स्थान प्राप्त केले आहे यावेळी सक्रिय सदस्यता नोंदणी प्रमुख व जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला